इतिहासातला प्रत्यय मला या आंदोलनामध्ये मिळतोय. आमचेच लोक आम- आम्हाला थोडस नाव ठेवतात, तेवढं थोडं त्यावेळेस थोडस जरा दुःख होतं, पण पुन्हा ऊर्जाही मिळते.
नाही पण चाकूरकर साहेब बरं वाटतं थोडंसं. पिठात मीठ थोडं पिठात पिठात मीठ थोडंसं पाहिजे ना साहेब.
एवढं सगळं मी का बोलतो, तर तुमची ऊर्जा कमी झाली आहे का? तुमचा प्रश्न काय होता की माझी काही ऊर्जा कमी झाली आहे का?
हा, एकदा कॉल कमी झाली. बरोबर. हा हा हा.
माझा श्वास शेवटचा श्वासापर्यंत माझी ऊर्जा कमी होणार नाही, हे मी तुम्हाला सांगण्यासाठी एवढा खुलासा केलेला आहे.
साहेब मला सांगा, त्या ठिकाणी अजित पवार साहेब असं म्हणले, अजित पवार साहेबांनी असं म्हटलं की जर आम्ही असं केलं, या विद्यार्थ्यांना जर थेट रोजगार दिला तर एमपीएससी युपीएससी वाले जे मुलं आहेत, स्पर्धा परीक्षेवाले मुलं आहेत, ते आमच्यावरती नाराज होतील ना साहेब. मग चाकूरकर साहेब ज्यावेळेस आता नेतृत्व करतायत, मग त्यावेळेस फक्त प्रशिक्षणार्थीचं करतायत का, की जे स्पर्धा परीक्षेची तयारी करून आले त्यांचं नेतृत्व नाहीत काय करतायत चाकूरकर साहेब? हाही प्रश्न उपस्थित होतो.
अजितदादांच्या वाक्यामध्ये अर्ध सत्य, पूर्ण सत्य नाही ते वाक्य.
अच्छा.
सगळ्या जागा युपीएससी आणि एमपीएससीच्या माध्यमातून भरल्या जातात का?
नाही. नाही.
आता अजितदादांना मला विनंती करायची आहे की मग दादा तुम्ही सांगा आमच्या या बेरोजगारांना रोजगार कसा मिळणार आहे तो.
हा.
मग आमच्या बेरोजगाराच्या हाताला रोजगार नाही देणार का तुम्ही? मग यांच्या हातामध्ये तुम्ही गन देणार का? यांच्या हातामध्ये तुम्ही काठी देणार का? यांच्या हातामध्ये तुम्ही जाती जातीमध्ये भांडणं करा म्हणून धोंडे देणार का? यांच्या हातामध्ये तुम्ही आमध्ये राहा आणि आमचे झेंडे घेऊन आमच्या मागे फिरा हे सांगणार आहात का?
हम्म.
युपीएससी एमपीएससीच्या स्पर्धा परीक्षेतल्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणाऱ्या स्टुडंटला तुम्ही कोण रोजगार देणारे? ते तर त्या स्पर्धेमध्ये उतरून ते आपोआप यायला लागले. पण जे स्पर्धेत टिकत नाही आणि त्यांच्याकडे स्किल आहे, त्यांच्याकडे बुद्धिमत्ता आहे, आणि मागतोय काय सर आपण? किती रुपये मागतोय?
साठ हजार आणि दहा हजार.
आता पंधरा वीस पंचवीस मागतोय.
बरोबर. हा, पंचवीस आता बरोबर.
अजितदादाच्या घरी काम करणारी, साफसफाई करणारी महुली किती पगार घेते हे अजितदादांनी, देवेंद्रजींनी सांगावं.
बरोबर. जाहीररित्या सांगा.
या लोकांच्या घरी नेपाळी पोरं काम करतात,
हम्म.
त्या नेपाळी पोरांना त्यांनी किती पगार देतात हे सांगावं.
हम्म, बरोबर.
त्यांच्या कुकला
हम्म.
यांच्या कुकला यांनी पगार किती देतात सांगावं. आता कुक का एमपीएससीतून येतो का?
नाही.
त्यामुळे सहाय्यक पदे निर्माण करा आणि या बेरोजगार, मग तुम्ही प्रशिक्षण कशासाठी दिलात?
मला तेच नाही कळालं. मला त्यांनी ज्या वेळेला काल म्हटलं ना साहेब, म्हणजे मी वैयक्तिकरित्या निराश झालो की मी म्हटलं ठीक आहे, प्रशिक्षणाचा कालावधी तुम्ही नाही वाढवला तरी चालतील, आमची मुळात ती मागणीच नाही. ते जे म्हणत आहेत की तुमच्याकडे पुन्हा प्रशिक्षणाचा कालावधी वाढवण्यासाठी येऊ नका, तर आम्ही तुमच्याकडे येतच नाही. प्रशिक्षणाचा कालावधी आम्हाला वाढवून देऊच नका, तुम्ही एक दिवस सुद्धा वाढवू नका देऊ, एक सेकंद सुद्धा वाढवू नका, पण रोजगार द्या ना. चार पॉईंट पाच एक्सप्लेन करा. कुशल मनुष्यबळ, अर्ध कुशल मनुष्यबळ निर्माण करण्यासाठी जी आर आहे तो, नाही तर मग काही साडेपाचशे कोटी रुपये पाण्यात घालण्यासाठी केले काय तुम्ही खर्च? मला काही कळत नाही.
त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीमध्ये अजितदादांनी जे बोललेलं वाक्य आहे ते
सत्य आहे.
अर्धसत्य आहे आणि पळ काढणार आहे, पळ काढणार,
बरोबर.
वास्तवापासून पळ काढणार वाक्य आहे. आता मुळात त्यांची अडचण काय झाली आहे सर, त्यांना सरकार चालवणं कठीण झालंय.
साहेब याच्यामध्ये शिंदे हा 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 बरोबर. नाही, ते ते त्यांचा तो इंटरनल विषय. साहेब मला की यामध्ये शिंदे साहेबांची भूमिका खूप मवाळ दिसते तुम्हाला एकंदरीत या तिघांपैकी.
आता सध्या शिंदे साहेब काय इधर के ना उधर के झाले.
<laughs>